इसवी सन सोळा जानेवारी सोळाशे एक्क्याऐंशी सुमारे सहा वर्षांच्या कालावधीनंतर रायगडावर असा मोठा दरबार भरत होता. राज्याभिषेकाच्या या दरबारासाठी देशोदेशीचे अनेक दूत आणि स्वराज्यातील लाखभर माणसे गडावर गोळा झाली होती. रायगडावर सप्तमहालापासून होळीचा माळ, राजबाजार, जगदीश्वराचे मंदिर ते पार काळ्या हौदांपर्यंत लाखोची गर्दी लोटली होती. जागोजागी उभारलेल्या कमानी, गंगासागराजवळचे द्वादश कोंडे, मनोरे, ठिकठिकाणी बुरुज रंगीत पताकांनी मढवले गेले होते. राजे सभामंडपाकडे जाऊ लागले. सोहळ्यासाठी राजांनी मुठी मुठीने मोहरा उधळल्या होत्या. मराठ्यांच्या राजगादीवर दुसरा छत्रपती आरूढ झाला हा निरोप दस दिशांमध्ये पसरवणं आवश्यक होते. एकाकी उजव्या कोपऱ्यातून मंगलवाद्य वाजू लागले. पाठोपाठ नगारे मोठ्याने झडू लागले आणि भालदार चोपदारांनी ललकारी घुमली. आज ते कदम महाराज, सकलशास्त्र विचारशील, धर्मज्ञ, शास्त्रकोविंद, क्षत्रिय कुलावतंस शंभू राजा आ रहे है. पाठोपाठ अत्यंत धीम्या पण दमदार गतीने पावले टाकीत शंभूराजांचं आगमन झालं. दरबारात हर्षाच्या आरोळ्या उठल्या. राजांच्या पाठोपाठ उंच, सडपातळ आणि घरंदाज सौंदर्याच्या येसुबाई पुढे आल्या. येसुबाईंच्या पाठोपाठ पुरस्वदा वयाच्या राजारामांच्या जानकीबाईंनी पाठोपाठ शंभूराजांच्या सावत्र माता सोयराबाई दरबाराकडे त्यांना दिसत होते. शंभूराजांच्या सोबत अकरा वर्षाचा एक बाजिंदा राजकुमार येताना दिसला. ते राजाराम आहेत हे ओळखायला कोणाला फारसा वेळ लागला नाही. धीम्या गतीने एक पाऊल पुढे टाकत शंभूराजे सिंहासनाजवळ पोहोचले. शंभूराजे निर्धाराने सिंहासनावर आरूढ झाले. त्या क्षणी रायगडाच्या बुरजा बुरजांवरून तोफा धडाडू लागल्या. गेल्या काही वर्षात नगारे असे झडले नव्हते, हलग्या अशा कडाडल्या नव्हत्या. येसुबाईंच्या डोळ्यात आनंद अश्रू दाटले. धाकटे राजाराम, जानकीबाई, राजांचे इष्टमित्र सारे सारे गलबलून गेले. मंत्रपठन, जयघोष, विधी सारं काही एकाच वेळी यथासांग सुरू होते. या ऐतिहासिक क्षणी शंभूराजांची राजमुद्रा स्वराज्याच्या सत्तेचे प्रतीक म्हणून प्रकट झाली. श्री शंभो शिवजातस्य मुद्रा देवरीव राजते, यंदोकस्य विनी लेखा वर्तते कास्य नोपरी. हा केवळ एक शिक्का नव्हता, तर स्वराज्याच्या सार्वभौम अधिकाराची, न्यायाची आणि स्वाभिमानाची घोषणा. सोहळ्यात संत तुकारामांचे चिरंजीव महादेव आणि नारायण महाराज उपस्थित होते. या दोघांचा बहुमान केला गेला. परराज्यातले वकील आदराने झुकले. ते सोहळे आटोपत शंभूराजे म्हणाले, आम्ही थोरल्या राजांच्या काळातील या जुन्या अनुभवी मंडळींच्या खांद्यावर नव्याने जबाबदाऱ्या सोपवणार आहोत. राजांच्या उद्गारावर मंडपातील सनई मंगलवाद्य खुशीने वाजले. प्रथम बाळाजी आवजी चिटणीस, नंतर अण्णाजी दत्तो, हिरोजी राहुजी सरकारकडून सभामंडपात एकामागोमाग उभे येऊ लागले. त्यांना शंभूराजांनी समाधानी मनाने सांगितले, आमच्या मनात कोणतेही किंतु उरलेला नाही. सांगा, राज्याचे चिटणीसपद आम्ही कोणाला द्यावं? दरबार चिडीचूप झाला. तेव्हा शंभूराजे हसून बोलले, एकनिष्ठ आणि सेवाभावाचे दुसरं नाव म्हणजे फक्त बाळाजी आवजी चिटणीस, याशिवाय अन्य असूच शकत नाही. शंभूराजांच्या प्रांजळ कथनाने सर्वांची मने भरून आली.
मानाची वस्त्र देण्यासाठी त्यांनी चिटणीसांना जवळ बोलावले. मोरोपंतानंतर त्यांचे चिरंजीव निळोपंतांना पेशवे करायचे असा निर्णय राजांनी घेतला होताच, पण त्याचबरोबर त्यांच्याकडे कल्याण आणि भिवंडीच्या सुभ्याची जोखीम सोपवायची मनसुबा सुद्धा राजांनी जाहीर केला. बाजूला उभे असलेल्या हंबीरराव मोहिते मामांकडे शंभूराजांनी मोठ्या अभिमानाने पाहिले. ते बोलले, प्रतापराव गुजरांच्या अवचित जाण्यानंतर मामांनी ते पोलादी अस्त्र हिमतीने सांभाळले. यापुढेही असेच भार हंबीर मामाच सांभाळतील. हंबीररावांच्या पाठोपाठ प्रल्हाद निराजींना न्यायाधीशाची वस्त्रे मिळाली. डबीर जनार्दन पंत तर दानाध्यक्ष मोरेश्वर पंडित झाले. आबाजी सोनदेव सुरनीस बनले तर वाक्यनवीस दत्ताजी पंत झाले. मगापासून उभे असलेले अण्णाजी दत्तो मात्र कावरे बावरे दिसू लागले होते. त्यांच्या सावळ्या कपाळावर धर्मबिंदू गोळा झाले होते. त्यांची नजर स्थिर नव्हती, चित्त जागेवर नव्हते. अण्णाजींकडे नजर टाकत शंभूराजे बोलले, पंत, या नव्या राजवटीत हे आपले स्थान मानाचेच राहील. स्वराज्याचे मुजुमदार म्हणून आम्ही तुमची मोठ्या आनंदाने नियुक्ती करत आहोत. मुजुमदारी मिळाल्याचा उसना आनंद अण्णाजी आपल्या मुखावर दाखविण्याचा प्रयत्न करत होते, पण हातची सुरणीशी गेल्याचे दुःख मात्र त्यांना काही लपता लपत नव्हते. राजांनी आपल्या सोयराबाई आणि धाराव या दोन्ही मातांचा सन्मान केला. आपल्या जन्मभराच्या सेवकाचा रायप्पाचा सत्कार करायला राजे विसरले नाही. शंभूराजांनी आपली नजर जेव्हा महाराणी येसुबाईंकडे वळवली तेव्हा दरबारात अतीव आनंद झाला. राजे बोलले, शत्रूचा मुकाबला करण्यासाठी आम्हाला नेहमीच अष्टप्रधानांसह बऱ्याच वेळा मोहिमांवर जावं लागतं. म्हणूनच आमच्या मुलकी कारभाराचे सूत्रे आम्ही महाराणी येसुबाईंच्या हाती सोपवत आहोत. ही सुवर्णमुद्रा आणि त्यावरील श्री सखी राज्ञी जयती हा शब्दलेख हीच महाराणींच्या ओळखीची निशाणी म्हणून राहील. आमच्या एका अत्यंत निष्ठावान स्वराज्य सेवकाचा इथे आम्ही सन्मान करत आहोत, ज्यानं कधी आमच्याकडे प्याद्याचंही पद मागितलं नाही. त्या आमच्या कवी कलशांना आम्ही छंदोगामात्य हा किताब देत आहोत आणि त्यांचा आमच्या अष्टप्रधानांमध्ये समावेशही करत आहोत. त्या उंची वस्त्रांनी आणि आभूषणांनी कवी कलश कृत्य कृत्य झाले. राजा आपल्या जिरेटोपांच्या मोत्याच्या लळीस आम्ही जरासा उपरेपणाही येऊ देणार नाही. मरते दमतक साथ करू. हिंदवी स्वराज्याच्या दुसऱ्या छत्रपतींच्या राज्याभिषेकाचा मंगल सोहळा थाटात पार पडला. जय भवानी, जय जिजाऊ, जय शिवराय.